हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर खूप जणींनी मला कमेंट केली होती की ताई तू आता लग्नासाठी ज्या ज्या काही साड्या वापरल्या होत्यास तर त्यांची लिंक दे मला, आणि कशा वापरल्या होत्यास, कुठून घेतल्या होत्यास, किंवा तू म्हणजे कसं मॅनेज केलं. कारण मी कुठल्याच व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं नाही की मी शॉपिंग केली होती. आणि मुळात लग्न होतं माझ्या धीराचं, दीपकच्या सख्ख्या मामाच्या मुलाचं लग्न होतं, म्हणजेच मामे सासऱ्यांच्या मुलाचं लग्न होतं. त्यामुळे आमच्या घरातलं लग्न, त्याच्यामुळे पूर्ण तयारी वगैरे तयारी सुद्धा जायचं होतं, तयार व्हायचं होतं. त्याच्यामुळे ना शॉपिंग वगैरे मी काय केली नाही. आणि जर मी केली असेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली असती. तर मग मी कशा एवढ्या साड्या अरेंज केल्या, माझ्या होत्या की कोणाच्या होत्या वगैरे, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुमचं खरंच मनापासून खूप खूप thank you, कारण ते जे मी काही शॉर्ट्स व्हिडिओ टाकले होते खूप जास्त व्ह्यूज पडलेत त्याला आणि त्यामार्फत माझे सबस्क्रायबर वाढत आहेत. तर त्यासाठी खरंच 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 तुमचं खूप खूप thank you. आणि आता त्या साड्यात मी तुमच्यासोबत तुम्हाला दाखवते, कारण दिवसभर आमचं लग्न चालू होतं. सकाळी हळदी होती, संध्याकाळी 4-4:30ला लग्न होतं आणि त्याच्यानंतर रिसेप्शन होतं. तर त्या तिन्ही टाईमला ज्या मी साड्या वापरल्या होत्या तर त्यांची मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये सांगते, त्या कधीच्या साड्या वगैरे आहेत. तर पहिलं सकाळची जी होती ती हळद होती आणि हळदीची साडी जी सगळ्यांचं असं डिसाईड झालं होतं की सगळ्यांनी पिवळ्या कलरची साडी घालायची हळदीला, म्हणजेच पुरुष मंडळी घालणार होते कुर्ते जे की येलो कलरचे, आणि ज्या काही लेडीज होत्या त्यांनी येलो कलरची साडी घालायची होती. पण माझ्याकडे अशी येलो कलरची, जसं आपण येलो म्हणतो ना तसं कलर माझ्याकडे नव्हता. त्याच्यामुळे मी खरेदी करेन आणि खरेदी करायची म्हटली तर ती मला खर्चिक पडेल, त्याच्यानंतर त्याच्यावरचं ब्लाऊज मला खर्चिक पडेल आणि तिघांचे असे तीन टाईपचे कपडे खरेदी करायचे म्हणजे मला ते अजिबातच जमणार नव्हतं. जर खर्चिक म्हणजे पूर्ण खर्चिकच होतं माझ्यासाठी, त्यामुळे ते जमणारच नव्हतं. म्हणून मग मी डिसाईड केलं की जे आमच्याकडे कपडे आहेत त्यातूनच थोडंसं आम्ही येलो किंवा जसं जसं आपले ठरलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही घालायचे म्हणून. तर सकाळसाठी जी हळदीला जे काही घालायचं होतं तर त्याच्यासाठी येलो असे काही प्रॉपर आमच्याकडे नव्हते. पण दीपकने त्याचा कुर्ता विकत घेतला होता, तोही एक बोलतात ना एकदम ह्याच्यामध्ये होता, सिम्पलमध्ये होता. आयांशचे कपडे होते, येलो कलरचा कुर्ता घेतलेच होते त्याला लहानापासून, ते त्याच्याकडे होतेच, तर त्यातलंच आम्ही केलं होतं. तर मी माझी साडी तुम्हाला दाखवते पहिली की जी मी घातली होती. तर ही ती साडी आहे जे की बघा त्याची अशी बॉर्डर आहे ती. ही साडी ती जी हळदीला मी घातली होती, हा कलर आंबा कलर आहे, थोडासा मँगोश कलर आहे, त्याची काही डिझाईन अशी आहे, हे बघा.
आणि त्याचा पदर पण खूप चांगला आहे, म्हणजे प्लेनच आहे पण तो पदर पण असा आहे, मी फोटो देईन. पदर पण असा आहे त्याचा, पदर एवढूसच आहे, म्हणजे पूर्ण अशी प्लेट्सच आहे त्याची. तर ही साडी जी आहे माझ्या लग्नातली साडी आहे, माझ्या हळदीची साडी आहे. हळदीच्या दोन साड्या होत्या माझ्या. एक सकाळी जेव्हा आईवडिलांसोबत आपण पूजा करतो, लग्न लागायच्या अगोदर देवाच्या समोर जी हळद चढवली जाते लिंबाच्या पाण्यासोबत, तर ही साडी माझी होती हळदीची, खूप जुनी आहे. तर त्याला 9 वर्ष झाली तेव्हापासून. तर मी माझ्या घरात कुठलाही कार्यक्रम असू दे आणि असं ठरलं की पिवळी साडी घालायची तर हीच माझी असते. मी हे 2 टायमाला घातली होती. आणि अजून एक माझी हळद साडी आहे पण ती पेशवाईमध्ये आहे, तर ती मला पॉसिबल नव्हती काढायला कारण त्याचं ब्लाऊज माझ्याकडे अवेलेबल नव्हतं आणि लग्नातली ब्लाऊज आत्ता येत नाहीत. म्हणून मग मी जेव्हा माझ्या दिराचं लग्न होतं 3 वर्षापूर्वी तेव्हा मी हे ब्लाऊज शिवून घेतलं होतं. ब्लाऊज पीस घेऊन, तर ते सेम मॅच करतं असं बुटीने, तर त्याला थोडीशी अशी लेस वापरली आणि हे सिम्पल ब्लाऊज शिवलेला आहे. सो ह्या साडीवरती ते पूर्ण मॅचिंग होऊन जातं. तर ही माझ्या हळदीची साडी आहे. त्याच्यानंतर दुपारी ठरलं होतं की सगळ्यांनी नऊवाऱ्या साड्या वापरायच्या होत्या, त्यामुळे मग नऊवारी माझ्याकडे माझ्या लग्नातली नऊवारी होती, पण ती माझी नऊवारी आई घेऊन गेली होती गावी काही कार्यक्रमासाठी किंवा काही पूजेसाठी. म्हणून मग माझ्या वहिनीची साडी होती, कारण आता सगळीजणं नऊवारीच साडी वापरतात लग्नासाठी, जेव्हा लग्न लागतं तेव्हा नऊवारीच साडी वापरतात. तर ती पिवळी आंबा कलर किंवा असंच इन जनरली वापरतात, कोकणामध्ये अशाच साड्या वापरतात. तर मी माझ्या वहिनीची घेऊन आली होती, जे की ती सुद्धा आंबा कलरची साडी. तुम्हाला फोटो मी बाजूला दाखवेन की मी कशी तयार झाली होती. तर ही सुद्धा, ह्याचं पण सुद्धा ग्रीन कलरचं पट्टी आहे आणि शाईन देते ही, मला खूप आवडली ती आंबा कलर. तर मग सगळ्यांनी ठरवलं होतं की नऊवारी घालायची आणि नऊवारी मी नाही विकत घेऊ शकत. तर मग मी विचारलं की बाबा, आईला विचारलं होतं की माझी नऊवारी साडी आहे का, मुंबईला आहे की गावी आहे, तर ती बोली गावी आहे. आणि मग नंतर मग आई म्हटली की वहिनीची आहे, वहिनीची घेऊन जा. तर मग मी ही वहिनीची घेऊन आली होती आणि त्याच्यावरती ब्लाऊज नव्हतं, कारण की माझ्याकडे असं ग्रीन कलरचं कुठचं ब्लाऊज नव्हतं. मग मी हे पीस घेतला, हा वेल्वेट कलरचा पीस होता जो वाशी मार्केटवरून मी घेतला आणि मग त्याचं मी ब्लाऊज शिवलं होतं. म्हणजे मला जर खर्च मी केला असेल ना तर ह्या ब्लाऊजवरती केला आहे, तेही 500 रुपये मी त्याची 450 रुपये शिलाई दिली आणि 200 रुपयाचा मीटर कपडा घेतला आहे. मी फोटो अटॅच करेन. काही मी डिझाईन्स वगैरे काही शिवत नाही, मी सिम्पल पानगळ्याचेच वगैरे शिवते. पण त्या साडीला ना ह्या ब्लाऊजने असं युनिक असं, कारण ह्याच्यावरती बघा असे छोटे छोटे बुट्टीचे हे आहेत, तर ते खूपच त्याला लुक वेगळा येऊन गेला. त्याच्यामुळे सगळ्यांनी आम्ही नऊवार साड्या घातल्या होत्या. आणि त्याच्यानंतर रिसेप्शनला मी विचार केला होता की विकत घेईन, पण नंतर विचार केला की नाही, विकत पण आपल्याला जमणार नाही, कारण खूप पुढे खर्च आहे. त्याच्यामुळे मग नाही, लग्न मला म्हणाल तर छोट्या मोठ्या गोष्टी खूप खर्च येतो, म्हणून मग ते सुद्धा मी कॅन्सल केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे एक डिझायनर साडी होती, जी की ही साडी आहे, फोटो बाजूला देईन मी.
ही माझ्या भावाच्या लग्नाची साडी आहे. म्हणजे ह्याला किती वर्ष झाली, 8-7 वर्ष झाली. ही 7 वर्षापूर्वी मी साडी घेतली होती माझ्या भावाच्या लग्नामध्ये, माझ्या सख्ख्या भावाच्या लग्नामध्ये. तर तेव्हापासून मी व्यवस्थित जपून ठेवली. मग ह्या साड्या अशा ठिकाणी वापरायला मिळतात. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज मला येत होतं, कारण ते 2018ला लग्न झालं आणि तेव्हा बऱ्यापैकी मला ब्लाऊज येत होतं त्याचं. तर हे थोडंसं वेगळं याचं डिझाईन वगैरे होती. तर असं थोडंसं कॉन्ट्रास्ट आणि भरपूर सारं ह्याच्यावरती अशी डिझाईन वर्क केलेलं ब्लाऊज आहे. तर मग ही साडी वगैरे डिसाईड झाली की मी घालणार म्हणून. तर असं ओव्हरऑल 3 कार्यक्रमला अशा माझ्या वेगवेगळ्या 3 साड्या झाल्या. खर्च केले नाही, फक्त खर्च मी मेकअपला केला होता, कारण साड्या जर घातल्या तर मेकअप पण चांगला दिसला पाहिजे आणि मला मेकअपची ABCDसुद्धा येत नाही की प्रॉपर असं, त्याच्यामुळे मग मी मेकअपसाठी खर्च केला होता. आणि मग फक्त आम्ही आयेशलाच कपडे घेतले होते रिसेप्शनसाठी. आणि दुपारीसुद्धा मग त्याने तेच आपण दिवाळीला किंवा ह्याच्या त्याच्याच टायमाला आपण घेत असतो कुर्ता वगैरे, तर ते टाईप घेतलं होतं. आणि दुपारचं मुलं म्हणजे जेंट्स पुरुष लोकांचं होतं मोदी जॅकेट वगैरे तसं काहीतरी वेअर करायचं होतं. मग तसं दीपककडे होतंच ते, त्यांनी वरचं जॅकेट घेतलं होतं. आणि रिसेप्शनला त्यांनी मी जसं माझ्या भावाच्या लग्नात जे घातली होती साडी ना, तसंच त्याने सुद्धा तेच केलं की माझ्या भावाच्या लग्नामध्ये जो त्याने ब्लेझर घेतला होता त्या टायमाला, मग तेच त्याने कॉम्बिनेशन केलं आणि तेच कॅरी केलं. तर असं <laughs> असे आम्ही कपडे दोघांनी मिळून केले होते. खर्च कुठल्याही प्रकारचा केला नाही, कारण तरी पण त्याच्या व्यतिरिक्त खूप सारा खर्च झाला. छोट्या मोठ्या गोष्टी घे हे ते वगैरे बरंच काही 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 झालं होतं. म्हणून मग आम्ही शक्यतो असं मी करत असते, कारण मला माहिती आहे पुढे जाऊन माझ्यासाठी खूप काही गोष्टी मला खूप हे करावं लागेल, त्याच्यामुळे. सो ह्यातल्या कुठल्याही प्रकारची मी म्हणजे साडीची लिंक वगैरे नाही तुम्हाला देऊ शकत आणि माझ्याकडे नाही आहे. मी कधीच ऑनलाईन शॉपिंग करत नाही, ना साडीची ना कुठचीच ना कुठचीच मी ऑनलाईन शॉपिंग करत नाही. माझ्याकडे जे आहे त्याच्यात मी फार समाधानी आहे, त्याच्यात मी छान वाटते. माणसाला सुंदर दिसण्यासाठी कुठल्याही नवीन खरेदीची गरज नसते. आतून माणूस समाधानी असेल, जे आहे त्यात मी खूप हॅपी आहे. हे जर मेंटॅलिटी ठेवली तर माणूस खूपच सुखी होतो आणि खूप सुंदर दिसतो. जसा तो आतून आहे तसाच तो बाहेरून दिसतो, असं माझं मत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की असं माझं असतं इन जनरली की बाबा कमी खर्चातच जसं आपलं जमेल तसं करण्याचा प्रयत्न करायचा असतो. आणि माझ्या लग्नातल्या काय काय साड्या होत्या त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो असं होतं माझं <laughs> ओव्हरऑल साड्यांचं अरेंज केलेलं जे काही जुगाड वगैरे काय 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 असं होतं, कारण घरातलं लग्न म्हणाल तर मी एकही रुपया खर्च करून काही केलेलं नव्हतं, जे आहे त्याच्यातच मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. सो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मुळात माझे व्हिडिओ तुम्ही बघताय, स्टार्टिंगपासून बघताय, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ बघताय आणि ते शॉर्ट्स व्हिडिओ बघून माझ्या तुम्ही फुल ब्लॉग्स बघायला येतात, तर खरंच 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 चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच छान छान व्हिडिओ अल्टरनेट डेज घेऊन येईन. I hope तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 फॉलो करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.